आयोजित राजमाता राजमाता जिजाऊ केसरी कुस्ती स्पर्धा येथे उपस्थित असलेल्या सर्व स्पर्धकांचे स्वागत. मी मान्यवरांना विनंती करते की त्यांनी स्टे व्यासपीठावर स्थानापन्न व्हावे. उपविभाग
हॅलो हॅलो
हॅलो उपविभाग पोलीस अधिकारी राजश्री तेवणे पाटील, सौ विजया विश्वास चव्हाण, माजी माजी जिल्हा परिषद सदस्य, पैलवान सौ कोमल गोळे, शिवछत्रपती.
अजून एकदा.
उत्साह भरू दे. तुमचं आगमन आणि आज आमचा सोहळा उजळू दे. तुमचं आगमन आणि आज आमचा सोहळा उजळू दे.
असं असं उभं.
हे बघा.
आहे काय?
एक मिनिट हे फुलं वा.
सगळ्या जिजाऊंचा आज मान आहे. तुमचा मान आहे सगळ्यांचा.
थांबा अमर शेठ, पहिले हे दीप फुलं वाहून गेले, कोणाला घ्यायचे असेल मग दीप प्रज्वलन करू.
मागे या. थोडं मागे या. थोडं इथे या मग.
थांबा, हे बाजून या, हे बाजून या,
कौशलताई या ना इकडं पुढे.
या इकडं घ्या, दीप प्रज्वलन करून घ्या.
घ्या मॅडम. मोरे मॅडम पुढे या. तुम्ही पुढे या, संजीवनी ताई पुढे या, प्रमुख पाहुणे पुढे या.
हॅलो, मान्यवरांच्या शुभ हस्ते या ठिकाणी दीप प्रज्वलन होतोय. हलगी बाजारा विनंती आहे थांबायचे.
अध्यक्ष पुढे या. तुम्ही या की पुढे, तुम्ही पुढे या की.
हलगी बाजार विनंती आणि सरांना विनंती आहे की उद्घाटनाची तेवढी दे कुस्ती अमर अमर कंते यांना कुस्ती आपल्याला विनंती आहे, उद्घाटनाची कुस्ती तयार ठेवायची.
अध्यक्ष पुढे
थोड्याच वेळामध्ये स्पर्धेला सुरुवात होणार आहे. या ठिकाणी संपूर्ण स्पर्धेच्या आयोजन नियोजन अतिशय शिस्तबद्ध आहे, नियोजनबद्ध आहे.
तात्या पुढे,
त्या पद्धतीने येण्यास कुस्ती
तात्या जाऊ. अण्णा कुठे आहेत? अण्णा वरी.
साहेबांना विनंती
प्रमुख पाहुण्यांचा मान्यवरांच्या हस्ते सत्कार होत आहे. सर्वांनी टाळ्यांच्या गजरात स्वागत करायचंय त्यांचं. टाळ्यांचं स्वागत आहे. कोळे यांचा शिवछत्रपती पुरस्कार विजेता यांच्या हस्ते सत्कार आहे.
वर या.
विजयाचा माजी जिल्हा परिषद यांचा सत्कार गीता बर्गे यांचा होत आहे. सर्वांनी जो टाळ्यावर आहे.
या ठिकाणी या स्पर्धा टाळ्या करायचे. महावानी या कोरेगावचा या ठिकाणी सन्मान होतोय. प्रत्येक कोरेगावच्या कार्यामध्ये जनताचा वाटा, ज्या कुटुंबाचा वाटा असतो, कुटुंब कुटुंब दादा या सन्मान संपन्न होतो. टाळ्या करायचे आणि पण पुढे स्पर्धेला थोड्या त्या ठिकाणी होणार आहे. शुभ हस्ते या ठिकाणी सन्मान सुरू आहे. पूर्ण अतिशय सामान्य पूर्व धन्यवाद.
सर्वप्रथम तुमचं इथं कोरेगाव नगरीत स्वागत स्वागत आहे. आज आपण जिजाऊ केसरी घेतोय या प्रत्येक महिलेच्या नावाने. अं, म्हणजे माझं असं म्हणणं आहे की प्रत्येक महिलेत एक जिजाऊ दडलेली आहे आणि ती जिजाऊ तुमच्यात आहे. आज आपण विचार केला तर दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकला साक्षी मलिकने मेडल घेतलं होतं. ज्यावेळी असंख्य भारत वाट बघत होता ऑलिम्पिकच्या मेडलची, त्यावेळी कुस्तीमध्ये पहिलं पदक आलं होतं साक्षी मलिकचं आणि त्यावेळी जी आस लागली होती मेडलची ती ती आपण कुस्तीतनंच दिली होती आणि त्या मेडलवरनं सुरुवात झाली होती दोन हजार सोळाच्या रिओ ऑलिम्पिकला. तर आज आपण जिजाऊ केसरी घेतली तर या जिजाऊ केसरीतनं एकच उद्देश आहे की महिलांची कुस्ती वाढली पाहिजे, अख्ख्या संबंध महाराष्ट्रातली कुस्ती वाढली पाहिजे, मुलींची कुस्ती वाढली पाहिजे, हाच या स्पर्धेमागचा हेतू आहे. आणि ही जी जिजाऊ केसरी घेतली तर मला असं वाटतं की या इथं आलेल्या प्रत्येक महिलेत एक जिजाऊ दडलेली आहे आणि ती जिजाऊ प्रत्येक स्वतःला रोज प्रूव्ह करते की मला आंतरराष्ट्रीय राष्ट्रीय पातळीवर मेडल घ्यायचंय, ऑलिम्पिकला जायचंय आणि ती जिजाऊ स्वतःला एक एक दिवस मेहनत करून प्रूव्ह करते. आणि आज त्या सगळ्या जमलेल्या जिजाऊंना माझ्याकडनं बेस्ट लक की त्यांनी स्वतःचा जास्तीत जास्त चांगला परफॉर्मन्स इथून जास्तीत जास्त मेडल्स घेऊन जावे आणि जिंकून मी त्यांना शुभेच्छा देते. जर आपण बघितलं की असं म्हणायचे की फक्त मुलंच कुस्ती खेळतात, मुली कुठं कुस्ती खेळतात जाईल, पण चित्र आलेलं आहे प्रत्येक घराघरात मी बघायला गेले प्रत्येक पालकांना वाटते की माझी मुलगी स्ट्रॉंग बनावी, माझी मुलगी इंडिपेंडंट बनावी, माझी मुलगी आज समाजाला एक उदाहरण बनावी असं प्रत्येकाला वाटते. त्यामुळे आज प्रत्येक मुलीचा पालक हा विचार करतोय की माझी मुलगी नाजूक मुलींसारखी नाही बनावी, कारण आज स्त्रीवरती होणारे अन्याय, शोषण तुम्ही बघताच आहे बाहेर किती प्रकरणं चालले. तर यावरती जर तुम्हाला स्ट्रॉंगपणे उभं राहायचं असेल तर तुम्हाला फिजिकली स्ट्रॉंग होणं खूप गरजेचं आहे आणि कुस्ती असा खेळ आहे की तो मना स्ट्रॉंग बनवत चाललाय, तो फिजिकली स्ट्रॉंग बनतोय. तुम्ही फिजिकली स्ट्रॉंग बनला तर तुम्ही मेंटली पण तितक्या स्ट्रॉंग बनणार आहे. तर आज सशक्त होणं खूप गरजेचं आहे. आणि आज या संघ कोरेगाव कोरेगाव ग्रामस्थांनी जो उपक्रम राबवलाय जिजाऊ केसरी राज्यस्तरीय महिला कुस्तीला, यात अनेक चांगल्या चांगल्या महिलांनी देखील नोंदवलेलं आहे आणि या या महिलांना त्यांना एक प्रेरणा भेटते, त्यांना एक प्रोत्साहन या स्पर्धेच्या रूपात की त्यातनं स्पर्धात्मक कुस्ती करायची याचं नॉलेज येते आणि ही कुस्ती जास्तीत जास्त करण्याचा आपण प्रयत्न आहे. तर ही आज आपली ही एक पहिलं पाऊल आहे म्हणता येईल. ह्या आपण हे पाऊल पहिलं म्हणता येणार नाही, पण ते मोठं ते कसं स्वरूप देता येईल याला हे तुमच्याच हे तुमच्याच तुमच्याच रिस्पॉन्सनी होणार आहे. तुम्ही त्याला रिस्पॉन्स चांगला दिला. आज आपण बघितलं दीडशेच्या वर मुली इथं जमल्यात, उद्या आपण पाचशे इथं जागा जाऊन झाले आणि आपलं पुढच्या वर आपण याचीच देखील वाढवणार आहे. तिथं पाचशे वर मुली जमा होतील आपण हे बघणार. मग ती जी त्यातली जागी झाली पाहिजे, होणार ना?
आणि मग ती जिजाऊ आपल्याला जागी करायची, तर ती जिजाऊ आपण या स्पर्धेतनं दाखवून देऊ की ही स्पर्धा आपण उत्तमरित्या पार पडून आणि पुढच्या वर्षी यापेक्षाही मोठी कुस्ती स्पर्धा घेणार आपण. आणि ज्या वर्षी पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही मोठं बक्षीस ठेवून आपण महिलांची कुस्ती वाढवणार आहे. आणि महाराष्ट्रात महिलांची कुस्ती वाढली तर वरती राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय पातळीवर आपल्या महिला चमकतील. आणि निश्चितच जसं ऑलिम्पिकला खशाबा जाधवांनी पदक आणलं तशी आपल्या महाराष्ट्रातनं जाणारी एक महिला नक्कीच ऑलिम्पिकला पदक आणेल. आणि धन्यवाद मला ही संधी दिली. जय महाराष्ट्र. Thank you.
मी विनंती करतो सर्व कोचेसना विनंती आहे, आपण सर्व कोचेसना विनंती आहे, आपण विनंती आहे पाहुण्या असते आणि आणि अमृता भोसले आहे. मी विनंती आयोजकांना विनंती आहे, कोचेसला खुर्ची द्यायची. सुनील तात्या कदम आपल्याला विनंती आहे, खुर्च्यांची व्यवस्था करा. कोचेसला या ठिकाणी डेंजर येण्याचा प्रयत्न आहे. ब्ल्यूच्या अमृता भोसलेचा विसलवरती लक्ष द्या. जोरदार टाळ्या करायचे. पहिल्या कुस्तीमध्ये अतिथीच्या कुस्तीमध्ये चितपेटनं अमृता भोसले पंढरपूर पुढे चाल. मनपूर्वक धन्यवाद. हो खामकरवाडीची तिकडं सही कोंडावे आलेली आहे. चला आता कुस्तेगावला फार मोठं मैदान येणारे कृष्ण जाधव मेजर साहेब या ठिकाणी उपस्थित आहेत. आपलं सहर्ष स्वागत आहे. जाधव साहेबांना विनंती आपण पुढे यावं. कॅप्टन कृष्ण जाधव साहेब भारतीय सेना दल त्यांनी अनेक पैलवान तयार केलेले आहेत. असे कृष्ण जाधव सर पुसेगाव उपस्थित, आपलं स्वागत आहे.
आणि संपलेल्या गोष्टीमध्ये सई कोंडावळे, पोलीस क्लब सातारा, जट्टा पलवानाची पटशिष्या. अनन्या जाधव शिरडोन ब्ल्यू, अनन्या जाधव शिरडोन ब्ल्यू तयार राहा. अनन्या जाधव आली का?
बोले.